शिपिंगमध्ये डिफरंट टाईपच्या शिप्स असतात, LNG, chemical, oil, gas, bulk, containers, passenger. पण आज जी वेसल मी तुम्हाला दाखवणार आहे ती आहे कॅटल कॅरियर. त्याला कॅटल कॅरियर म्हणजे लाईव्ह स्टॉक, प्रोफेशनल भाषेमध्ये त्याला लाईव्ह स्टॉक म्हणतात. कॅटल कॅरियर म्हणजे जनावरं घेऊन जाणारी शिप. आता ही जी शिप आहे, मी झूम आउट करतोय, झूम इन करतोय, सॉरी. तर याच्यामध्ये असे कंपार्टमेंट्स आहेत. त्याच्यामध्ये मोस्टली ऑक्स, बफेलोज, शेळ्या, मेंढ्या, जनावरं, डिफरंट टाईप्सचे ॲनिमल्स इथून कॅरी केले जातात. आता इथे ही शिप उभी आहे, खूप मोठी शिप आहे ही आणि याच्यामध्ये असे कंपार्टमेंट्स आहेत आणि याच्यामध्ये वरती सेक्शन्स दिलेत. तिथून ते ते सगळं त्यांचे चारा वगैरे जे काही गोष्टी असतात त्या असतात. ही खूप मोठी शिप आहे, बॅरेक 3 तिचं नाव आहे आणि मोस्टली ब्राझील, ऑस्ट्रेलिया आणि मेडिटेरियनमधून ह्या रूटला ही वेसल फिरते. खूप जुनी शिप आहे आणि आमची शिप आता इथे उभी आहे आणि ती तिकडे उभी आहे आणि जस्ट जनावरं घेऊन जाणारी वेसल. ऑलमोस्ट 200 मीटर तिची लेंथ आहे आणि मला वाटतं मोर दॅन, जी इन्फॉर्मेशन आता मला मिळाली, मोर दॅन 8000 ॲनिमल्स, म्हणजे 8000पेक्षा जास्त जनावर ती घेऊन जाऊ शकते, कारण का ते एवढे फ्लोअरच त्याच्या एवढे आहेत, एकावर एक, एकावर एक. सो त्याला जनावरं घेऊन जाणारी शिप किंवा कॅटल कॅरियर, त्याला लाईव्ह स्टॉक कॅरियर म्हणतात. आणि ह्या शिपची गंमत म्हणजे अशी की आता आम्ही हे डिस्टन्स 800 मीटरवर आहोत, 800. वास खूप घाण येतो, म्हणजे ॲक्च्युली का जनावरं मरतात बऱ्याचदा, तर त्याचा इथे आजूबाजूला एक किलोमीटरमध्ये ज्या शिप्स आहेत त्यांना याचा त्रास होत असेल. आता आम्हालाही होतो. आता मी बाहेर आलो इथे ओपनमध्ये, ओपनमध्ये आत्ता आलो इथे, तर I can feel तो जो वास जो आहे ना, मला इथे येतोय आत्ता, का हवा त्या साईडून आहे आणि सगळा तो फ्लो इकडे या साईडला येतोय. त्याच्यामुळे कॅटल कॅरियर जेव्हा तुमच्या साईडनी पास होते, तुम्हाला डेफिनेटली हा उग्र वास असा जनावरांचा येतोच येतो. गोठ्यामध्ये असल्याचा फील तुम्हाला येतो, जो की मला आत्ता येतो इथे. Ceuta anchorage, स्पेन. हे सगळं Ceuta इकडे.